39 फूट उंच गणपती बाप्पाची मूर्ती विसर्जनासाठी धूमधडाक्यात निघाली. विसर्जनाची मिरवणूक पार पडली. बाप्पा समुद्रापर्यंत पोहोचले, मात्र तिथूनच ही मूर्ती पुन्हा मंडपामध्ये आली. इतकंच नाही तर आता व इथून पुढे या मूर्तीचं विसर्जनही होणार नाहीये असा निर्णय या मंडळाच्या वतीने घेण्यात आलाय. दक्षिण मुंबईतील प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळाने घेतलेल्या या निर्णयामागची खरी कहाणी आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. शनिवारी म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी मुंबईतील बहुतांश गणेशोत्सव मंडळातील गणपती बाप्पा हे विसर्जनासाठी निघाले होते. मुंबईतील प्रसिद्ध अशा मानल्या जाणाऱ्या लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, श्रीमंत जीएसबीचा राजा, मुंबईचा राजा म्हणजेच गणेश गल्लीचा राजा, याशिवाय परेलमधील सगळे गणपती, खेतवाडीचे उंचच उंच गणपती हे विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. अत्यंत धूमधडाक्यात आणि प्रचंड उत्साहासह या विसर्जन मिरवणुका तब्बल 1.5 दिवस चालू राहिल्या. त्यानंतर शनिवारी व रविवारी दुपारपर्यंत अनेक गणपती मूर्तींचं विसर्जन हे पार पडलं होतं. मात्र अशातच मुंबईतील, दक्षिण मुंबईतील एका गणेशोत्सव मंडळाने गणपती बाप्पाची मूर्ती समुद्रापर्यंत नेऊन सुद्धा पुन्हा तशीच मंडपापर्यंत आणली होती. आपण इथे बोलतोय दक्षिण मुंबईतील सीपी टँक परिसरामध्ये असलेल्या सुतारगल्ली गणेशोत्सव मंडळाबाबत. सुतारगल्ली गणेशोत्सव मंडळाची 39 फूट उंच गणपती बाप्पाची मूर्ती ही केवळ जलाभिषेक करून पुन्हा मंडपामध्ये आणण्यात आलेली आहे. प्रथम दर्शनी बुचकळ्यात पाडणारा हा निर्णय जेव्हा आपण नीट ऐकतो त्यानंतर याचं खरोखरच कौतुक करावं अशीच सर्वांची प्रतिक्रिया आहे. पर्यावरणपूरक गणपती आणि पीओपीच्या मूर्ती या संदर्भात जो वाद सुरू आहे त्या न्यायालयीन प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील सुतारगल्ली गणेशोत्सव मंडळाने हा निर्णय घेतला होता की यंदा गणेशोत्सवामध्ये बाप्पाचं विसर्जन हे करायचंच नाही, केवळ जलाभिषेक करून ही मूर्ती पुन्हा एकदा मंडपामध्ये घेऊन यायची. आणि याचसाठी या मंडळाने यंदा 39 फूट उंच अशी फायबरची मूर्ती तयार केलेली होती. याबद्दल मंडळाचे अध्यक्ष सुदर्शन सांगळे यांनी माध्यमांना सुद्धा माहिती दिली आणि त्यावेळी त्यांनी या निर्णयामागची खरी कहाणी सांगितली. सुतारगल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये मागील 64 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा होतो. या वर्षी सुद्धा हा गणेशोत्सव तितक्याच उत्साहामध्ये साजरा झाला, मात्र यावेळी वेगळे पण होतं ते बाप्पाच्या मूर्तीचं. दरवर्षी पीओपीच्या मूर्तीतून साधारण 35 ते 40 फूट उंच अशी गणेशोत्सवातील मूर्ती साकारली जाते. मात्र यंदा तब्बल 39 फूट उंच मूर्ती ही फायबरने तयार केलेली होती. दरवर्षीच्या मूर्तीला POP वापरून साधारण 4 ते 5 लाख रुपयांचा खर्च येतो. मात्र यंदाच्या 39 फूट फायबरच्या गणपती बाप्पांसाठी तब्बल 8 लाख रुपये खर्च आला. मात्र हा खर्च मोठा वाटत असला तरी हा केवळ एका वर्षापुरता नसून पुढच्या 2 ते 3 वर्षांसाठी सलग वापरल्या जाणाऱ्या या मूर्तीसाठी केलेला खर्च असणार आहे. दरवर्षी बाप्पाच्या मागची प्रभावळ किंवा बैठकीमध्ये काही बदल करून बाप्पाच्या मूर्तीचा रंग किंवा एखादे वेगळे अवशेष जोडून त्यानंतर या बाप्पाच्या मूर्तीला वेगळेपण दिलं जाईल आणि दरवर्षी म्हणजे पुढच्या 2 ते 3 वर्षांसाठी गणेशोत्सवात हीच मूर्ती वापरली जाणार आहे, असा निर्णय या मंडळाच्या वतीने घेण्यात आलाय. आता मी मगाशीच म्हटलं तसं प्रथम दर्शनी बुचकळ्यात टाकणारा असा निर्णय असला तरी यामागचा जो विचार आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि वेगळा ठरतोय. याचं कारण म्हणजे मागील वर्षापासूनच पीओपीच्या मूर्तींबाबत न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे. सध्या तरी न्यायालयाने पीओपीच्या मूर्तींच्या विसर्जनाला परवानगी दिलेली असली तरी सुद्धा ही परवानगी केवळ माघी गणेशोत्सवापर्यंत आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी न्यायालयाच्या निर्णयानुसार नेमके काय निर्बंध लादले जातील हे सांगणं कठीण आहे. असं असताना फायबरची मूर्ती हा एक वेगळा उपक्रम आणि खरं तर समाजाला, पर्यावरणाला साजेसा असा उपक्रम ठरणार आहे. एकीकडे पीओपीच्या मूर्तींसाठी होणारा खर्च, पीओपीच्या मूर्तींचं विसर्जन झाल्यानंतर या मूर्तींची होणारी विटंबना, हे विसर्जन झाल्यानंतर समुद्रातील जीवसृष्टीला निर्माण होणारा धोका, एकूणच पर्यावरणीय, सामाजिक आणि आर्थिक मुद्दे लक्षात घेता फायबरची मूर्ती ही एक उत्तम आणि अत्यंत वेगळी अशी गुंतवणूक ठरणार आहे, अशी भावना सुद्धा मंडळाचे अध्यक्ष सुदर्शन सांगळे यांनी व्यक्त केली आहे. मात्र हा निर्णय घेतल्यानंतर काय, तर यंदा ज्या पद्धतीने गणेशोत्सवामध्ये या मूर्तीची पूजा केली गेली त्याच पद्धतीने पुढचे 3 ते 4 वर्ष हीच मूर्ती पूजली जाणार आहे. फक्त त्यामध्ये बदल म्हणून रंगरंगोटी किंवा सजावट यात बदल केला जाईल आणि बाप्पाला एक वेगळ्या स्वरूपामध्ये पुढच्या वर्षी सुद्धा सादर केलं जाणार आहे. या वर्षीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये हे मंडळ सगळ्यात आधी किंबहुना थोडं लवकर विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालं होतं. बाप्पाची मूर्ती समुद्रापर्यंत नेण्यात आली आणि त्यानंतर तिथे जल अभिषेक करून ही मूर्ती पुन्हा मंडपामध्ये आणण्यात आली. यावेळी जी पूजेची छोटी मूर्ती असते तिचं मात्र समुद्रामध्ये विसर्जन केलं गेलं आणि त्यानंतर ही बाप्पाची 39 फूट उंच मूर्ती पुन्हा एकदा मंडळाच्या मंडपामध्ये म्हणजे दक्षिण मुंबईतील सुतार गल्लीच्या मंडपामध्ये घेऊन जाण्यात आली. त्यामुळे धूमधडाक्यात साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवातील विसर्जन मिरवणुकींची चर्चा होत असतानाच दक्षिण मुंबईतलं हे सुतारगल्ली गणेशोत्सव मंडळ आता चांगलंच चर्चेत आलेलं आहे. त्यांच्या निर्णयाबाबत संमिश्र प्रतिक्रिया समोर येत आहेत, मात्र बहुतांश जणांनी त्यांच्या या निर्णयाचं स्वागत सुद्धा केलेलं आहे. एक प्रेक्षक म्हणून आपली या निर्णयावरची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसंच महाराष्ट्रासह देश विदेशातील विविध घडामोडींच्या अपडेटसाठी Loksattaच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.